हॅलो एव्हरीवन, नमस्कार. My English book grade 1 म्हणजेच इयत्ता पहिलीतील इंग्रजी विषयातील युनिट टूमधील 2.4 animals I नोमधील आपण याआधी पेट ॲनिमल्स आणि वाईल्ड ॲनिमल्स पाहिले. तर त्यातील बी जो सराव पाठ आहे, लुक, लिसन अँड रिपीट, त्यात आपण आज सर्व ॲनिमल्सचे शेल्टर्स किंवा त्यांचे हाऊस म्हणजेच प्राणी आणि त्यांचे निवारे आता पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात. First one is man. इथे पहिल्या चित्रात माणूस दाखवलेला आहे. मग माणूस कुठे राहतो? तर घरात, म्हणजेच होम किंवा हाऊस ही आपण त्याला म्हणू शकतो. मग कसं बोलायचं आपण? Man lives in a home. त्यानंतर आहे काऊ. काऊ म्हणजेच मुलांना सांगा. बरोबर, काऊ म्हणजे गाय. मग गाय कुठे राहते बरं? तर काऊ शेडमध्ये. Cow lives in a cow shed. पुढे आहे डकचं चित्र. डक कुठे राहतो? तर पॉन्डमध्ये. मग कसं म्हणायचं? Duck lives in a pond. पुढे कोणतं पिक्चर आहे? बी म्हणजे मधमाशी. मग काय बोलणार आपण? Bee lives in a beehive. म्हणजे मधमाशाच्या घराला काय म्हणायचं? बिहाईव्ह. मराठीत आपण त्याला पोळे म्हणतो. पुढे tiger. Tiger lives in a den. Den म्हणजे गुहा. मग कसं बोलणार आपण? Tiger lives in a den. पुढे आहे बर्ड. बर्ड म्हणजे पक्षी. मग पक्षी कुठे राहतात माहिती आहे ना तुम्हाला? Bird lives in a nest. Nest म्हणजे घरटे. Next one is monkey. Monkey म्हणजे माकड. माकड कुठे राहते? ट्री. ट्रीवर राहते म्हणजे झाडावर. मग कसं बोलणार आपण? Monkey lives on a tree. पुढे आहे स्पायडर. स्पायडरमॅन माहिती आहे ना तुम्हाला? स्पायडर म्हणजे कोळी. मग कोळी कुठे राहतो? तर त्याच्या जाळ्यात राहतो. म्हणजे spider lives in a web. तर अशा प्रकारे आज आपण प्राणी व त्यांचे निवारे हे पाहिले. तर हे सर्व लक्षात ठेवायचं आहे, तुम्हीही वाचायचं आहे टीचर्सच्या आणि पालकांच्या मदतीने. चला, पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.